नमस्कार. पुढचा विधी पुंसवन. या विधीच्या योगाने अपत्य जन्माला येतं असं म्हणतात. पुंसवन हा शब्द अथर्ववेदात आलेला असून या विधीमध्ये अपत्य जन्माचं महत्त्व दिसून येतं. गरोदर स्त्रीच्या नाकात काही विशिष्ट पदार्थ घातले जातात. त्यानंतर गरोदर पत्नीने गरोदरपणाच्या तिसऱ्या महिन्यात पुनर्वसू नक्षत्रावर उपोषण करायचं आणि पुष्य नक्षत्रावर दह्यात जवाच्या दोन शेंगा आणि एक दाणा घालून ते दही पतीने पत्नीला भक्षण करायला द्यायचं. तू काय भक्षण करत आहेस असं पतीने विचारल्यावर पत्नीने पुंसवन असं तीन वेळा उत्तर द्यायचं. अशा पद्धतीने पत्नीने 3 ओंजळी दही भक्षण करायचं. परंतु ग्रंथांमध्ये या तपशिलातही वेगवेगळी मतं आढळतात. हा विधी पतीच्या गैरहजेरीत सुद्धा करता येतो असंही काही ग्रंथांमध्ये नमूद केलेलं आहे. शिवाय हा विधी करताना होमही करावा असंही काही ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा प्राचीन काळात होणाऱ्या या पुंसवन नावाच्या विधीचं महत्त्व हे अपत्य जन्मासाठी नक्कीच आहे. नमस्कार.